नमस्कार. हा जन्म पुन्हा नाही. आयुष्य एक सुंदर संधी आहे, जगून घ्या. खाण्याची बडीशोप अगदी सुंदर आणि सोपी अशी रेसिपी, पचनासाठी अतिशय उपयुक्त. आज आपण करूयात सोपी अशी ही बडीशोप. पदार्थ: धना डाळ, सुंठ पावडर, जवस, तीळ, ओवा, विलायची, बडीशोप, ज्येष्ठमध, खडीसाखर. यापैकी खडीसाखर बाजूला ठेवून इतर सर्व पदार्थ गॅसवरती कढईमध्ये मंद आचेवरती परतून घ्या. हे सर्व पदार्थ मिक्सरमध्ये काढून बारीक अशी जाडसर पूड करून घ्या. त्यामध्ये खडीसाखर बारीक पूड किंवा थोडेसे खडे असे खडीसाखरचे खडे त्यात मिक्स करा. सर्व पदार्थ एकत्र हाताने हलवून घ्या. तयार आहे सुंदर अशी ही बडीशोप, पचनासाठी उपयुक्त. मध्यंतरी काही दिवसांपूर्वी वाचनात आलेले हे उपायही मी या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. Thank you. Please like, subscriber.